amaravati जिल्ह्यातील पाच खरेदी विक्री संघांकरता रविवारी छत्तीस मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात आलं. पस्तीस पदांकरता एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात आपले भाग्य आजमावत असून तेरा हजारपेक्षा अधिक मतदार मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. amaravati जिल्ह्यातील पाच खरेदी विक्री संघाकरता रविवारी छत्तीस मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येत आहे. पस्तीस पदांकरता एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात आपलं भाग्य आजमावत आहे. या निवडणुकीत तेरा हजार सहाशे एक्क्याण्णव मतदार मतदानाचा अधिकार बजावतील. याकरता सहकार विभाग सज्ज झाला असून निवडणूक प्रक्रियेत दोनशे आठ कर्मचारी केंद्रावर राहतील. दरम्यान अचलपूर येथील मतदान केंद्रावर काही वेळ गोंधळ उडाला. मतदानावरून दोन गट आमने सामने आले होते. मात्र काही वेळानंतर तणाव निवळला. विशेष म्हणजे अचलपूर येथील निवडणुकीत आमदार बच्चू कडू आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्या गटात काट्याची टक्कर मानली जात आहे. amaravati खरेदी विक्री संघासह अचलपूर, मोर्शी, वरुड, तिवसा येथील तालुका खरेदी विक्री संस्थेच्या संचालक सोळा मंडळासाठी मतदान पार पडत आहे. तर सोमवारी मतमोजणी होणार आहे.